माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की इकडे आता जेव्हा आपल्या ह्या सुमित्राच्या सर्व काही चुका लक्षात आल्यामुळे आता जानकीने या ऐश्वर्याचा खरा चेहरा सुमित्रासमोर आणून दाखवलेला असतो. त्यामुळे आता सुमित्रासमोर या ऐश्वर्याचं खरं रूप आलेलं असतं. त्यामुळे आता ऐश्वर्याची हकलपट्टी घरातून होणार असते. ऐश्वर्या किती जरी कट कारस्थानी असली आणि आता तर तिने आजीला हाताशी धरून किती जरी काही प्लॅन करे असले तरी पण आता आजी ही या आपल्या जानकीच्या बाजूने झालेली असते. कारण आजीने जानकीला तसं वचन दिलेलं असतं की इथून पुढे मी ऐश्वर्याच्या टीममध्ये नसून तुमच्या टीममध्ये असणार आहे. आणि आता असं वचन दिल्यामुळे इकडे जानकीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे आता या ऐश्वर्याला जेव्हा आजी ही जानकीच्या बाजूने झालेलं समजताच इकडे ही ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता त्यामुळे ही ऐश्वर्या एकटी पडल्यामुळे आता घरामध्ये रडण्याचं नाटक करते आणि सारंगलासुद्धा या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. कारण जेव्हा जानकीकडून सारंगला सर्व सत्य समजतं की जी काढ्याची बाटली होती ती ह्या ऐश्वर्याने आजींना लपवायला सांगितली होती, मग नाना जर त्या बाटलीमुळे बोलू शकत होते तर मग ऐश्वर्याचा प्लॅन काय होता, असं जेव्हा सत्य सारंगला समजलेलं असतं त्यामुळे सारंगलासुद्धा ऐश्वर्याची खूप चीड आलेली असते. परंतु आता ह्या ऐश्वर्याला जेव्हा सत्य समजतं की आता सारंगसुद्धा आपल्या बाजूने राहिलेला नाही आहे, त्यामुळे आता ऐश्वर्या खूप काही घरामध्ये रडण्याचं नाटक करत असते आणि सारंग आता पुन्हा ती आपल्या बाजूने करत असते. पुढे असं बघायला मिळतं की जानकीने ऐश्वर्याला शब्द दिलेला असतो की काही जरी झालं तरी मी तुझं घाणेरडं जे काही रूप आहे ते सर्वांसमोर आणणार आणि ज्या नानांना तू ढकललं आहे आणि जे काही खोटे आरोप माझ्यावर लावण्यात गेलेले आहे ते नाही मी सर्वांसमोर आणलं तर नावाची जानकी नाही आणि मला हा ऐश्वर्या नावाचा कचरा घराबाहेर काढायचा आहे, असं पण जानकीने आपल्या ऋषिकेशला बोलून दाखवलेलं असतं. आणि तशी वेळ आता ह्या ऐश्वर्यावर आलेली असते. कारण आता जेव्हा ह्या जानकी एंटरप्राइजेस कंपनी झालेली असते आणि ह्या कंपनीचं उद्घाटन जे असतं ते आता होणार असतं आणि इकडे आता जानकी, ऋषिकेश हे सर्वजण घरामध्ये असतात. आता जेव्हा ही आपली जी काही सुमित्रा ह्या जानकीचं खूप कौतुक करत असते तेव्हा मात्र या आपल्या ऋषिकेशला थोडासा रागच असतो. कारण ऋषिकेश काही अजून सुमित्राचा राग सोडायला तयार नसतो. परंतु आता जानकी हळूहळू ऋषिकेशच्या मनामध्ये जो काही सुमित्राविषयी राग आहे तो सुद्धा लवकर ती बाजूला करणारच असते. आता ज्यावेळेस इकडे कंपनीचं उद्घाटन असतं तेव्हा मात्र सर्वजण छान तयार होऊन इकडे जानकी एंटरप्राइजेस ते तिथे आलेले असतात. सुमित्रा पण असते आणि आजी पण असते. त्याचवेळेस आता आपल्या ह्या जानकीच्या हाताने ह्या कंपनीचं उद्घाटन होणार असतं. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो की जानकी अगं हा मान तुझा आहे. तेव्हा जानकी बोलते की नाही, माझ्या अगोदर आईंचा मान घरामध्ये आहे, त्या माझ्यापेक्षा मोठे आहे, मी कसं ह्या कंपनीचं उद्घाटन करू, असं पण जानकी जेव्हा या आपल्या सर्वांसमोर ऋषिकेशला बोलते तेव्हा मात्र आजी लगेच बोलते की बघ सुमित्रे, बघ बघ तुझी आता काही गरज राहिलेली नाही आहे. असं जेव्हा आजी बोलतात तेव्हा मात्र ही जानकी लगेच आपल्या सुमित्राचा हात धरते आणि आजीसमोर बोलते की अहो, आईंची आम्हाला गरज नाही आहे, परंतु आई आमचा एक श्वास आहे, त्यामुळे आईंना सोडून आम्ही कुठलंच पाऊल उचलणार नसल्याचं जानकी जेव्हा या आजीला सांगते तेव्हा आजीची बोलती एका क्षणामध्ये बंद होते. त्याच वेळेस आता इकडे जानकी लगेच बोलते की आज ह्या कंपनीमध्ये जो काही मान मी देणार आहे तर तो आईंनाच देणार आहे, कारण माझ्या आई म्हणजे एक खरोखर साक्षात लक्ष्मी आहे. मी माझ्या आईशिवाय कुठलंच पाऊल उचलणार नाही आहे. खरोखर माझ्या आई खूप चांगल्या आहेत. असं जेव्हा ही तोंड भरून आपली जानकी जी ह्या आईचं कौतुक करत असते तेव्हा मात्र ह्या आपल्या सुमित्राला खूप आनंद होतो. आणि आता समोर जे काही उद्घाटन होणार असतं त्यामुळे आता इकडे जी काही जानकी कात्री असते ती कात्री या सुमित्राच्या हातात देते आणि सुमित्रा आता त्या कात्रीने त्या कंपनीचं उद्घाटन करते आणि सर्वजण खूप खुश होऊन बघत असतात. तर मित्रांनो बघा आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो आता ही आपली सुमित्रा जी आहे ती सर्व जानकी व ऋषिकेशच्या नावावर तर झालेलीच आहे, परंतु आता या नानांना ढकलण्याचे जे काही आरोप आपल्या जानकीवर लावलेले असतात ते आता जानकी ही सर्वांसमोर कशा प्रकारे आणणार, त्यांचा खुलासा कसा होणार आणि ह्या ऐश्वर्या नावाचा कचरा जो आहे तो ह्या रणदिवेंच्या घराबाहेर कसा निघणार हे बघणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.